राज्याच्या पावसाळी अधिवेशनाचा शुक्रवारी शेवटचा दिवस आहे. एकंदरीतच हे पावसाळी अधिवेशन सत्ताधारी मंत्र्यांवर झालेल्या आरोपांनी, उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना केलेल्या टोलेबाजीमुळे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ठाकरेंना दिलेल्या ऑफरमुळे चर्चेत राहिलं. पण हे अधिवेशन सगळ्यात जास्त गाजलं ते शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यातला वाद आणि नंतर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या राड्यामुळे. गुरुवारी मध्यरात्री पोलीस आव्हाडांचा कार्यकर्ता नितीन देशमुखला ताब्यात घेऊन जात असताना जितेंद्र आव्हाडांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी थेट पोलिसांच्या गाडीखाली झोपत पोलिसांची गाडी अडवली, तेव्हा त्यांना पोलिसांनी फरफटत नेलं. त्यानंतर हे प्रकरण जास्तच तापलं. मग शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनीही पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांना दमदाटी केल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. यावर रोहित पवारांनी प्रतिक्रिया देत पोलिसांवरच आरोप केले. तर शुक्रवारी विधिमंडळ अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विरोधकांनी यावरून सरकारला धारेवर धरलं. आव्हाडांचा कार्यकर्ता नितीन देशमुखला मारहाण करणारा पडळकरांचा कार्यकर्ता ऋषिकेश उर्फ सर्जेराव टकले याच्यावर मकोकासारखे गंभीर गुन्हे दाखल असल्याचे आरोप करण्यात आले. दरम्यान आता जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधातही गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर विधानसभा अध्यक्ष rahul narvekaraंनी याबाबत विधिमंडळातील आमदारांनाही खडे बोल सुनावत याबाबत असे प्रकार पुन्हा घडू नयेत म्हणून समिती गठीत करणार असल्याची घोषणा केली आहे. तसंच याबाबत कारवाई करण्याचेही आदेश दिलेत. गुरुवारी मध्यरात्री झालेल्या राड्यानंतर नक्की काय झालं, रोहित पवारांनी पोलिसांना दमदाटी का केली, विधानसभा अध्यक्षांनी दिलेले आदेश काय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. गुरुवारी मध्यरात्री जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी विधान भवनाच्या परिसरात थेट पोलिसांच्या गाडीसमोर ठिय्या आंदोलन केलं. संध्याकाळी पडळकर आणि आव्हाडांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या मारहाणीनंतर पोलिसांनी मारहाण करणाऱ्यांची धरपकड सुरू केली. तेव्हा नितीन देशमुख या आपल्या कार्यकर्त्याला पोलीस घेऊन जात असताना आव्हाड थेट पोलिसांच्या गाडीखाली झोपले आणि त्यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले. यावेळी पोलिसांनी त्यांच्या दोन्ही हातांना खेचत त्यांना फरफटत नेल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. मध्यरात्री 2 वाजेपर्यंत झालेल्या या राड्यानंतर पोलिसांनी आव्हाडांचा कार्यकर्ता नितीन देशमुख आणि पडळकरांचा कार्यकर्ता ऋषिकेश टकलेला ताब्यात घेतलं. पण नंतर नितीन देशमुखला नक्की कुठे ठेवण्यात आलंय याबद्दल पोलीस आपल्याला कोणतीच माहिती देत नसल्याचं जितेंद्र आव्हाड आणि आमदार रोहित पवार यांनी म्हटलं. त्यानंतर रोहित पवारांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यात ते एका पोलीस अधिकाऱ्याला दमदाटी करत असल्याचं पाहायला मिळतंय. आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये रोहित पवार एका API अधिकाऱ्यावर चिडल्याचे, त्याला बोट करून दमदाटी करत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. हात वर करायचा नाही, शहाणपणा करू नका, बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, जा बाहेर इथून, आमदारावर आवाज चढवून बोलायचा नाही असा दम रोहित पवारांनी API अधिकाऱ्यांना दिला. त्यानंतर तिथल्या काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी हस्तक्षेप करत हा वाद शांत केला. तेव्हा शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनीही आमदारांना हात लावायचा नाही अशी दमदाटी सुरू केली. याबद्दल आमदार रोहित पवारांनी शुक्रवारी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. 4 तास आम्ही आमचा कार्यकर्ता नितीन देशमुखला शोधत होतो. पोलीस त्याला कुठं घेऊन गेलेत याची आम्हाला माहिती मिळत नव्हती. तेव्हा त्याला आझाद मैदान पोलीस स्टेशनला नेण्यात आल्याची माहिती आम्हाला अतिरिक्त पोलीस आयुक्तांनी दिली. तेव्हा तिथे त्या API ना काय चाललंय ते कळत नव्हतं. ते झोपेत होते की आणखी काय होते ते मला सांगता येणार नाही.
पण Nitin Deshmukh कुठे आहे या प्रश्नाचं उत्तर त्यांना देता आलं नाही. ते आमच्याशी हात वर करून बोलत होते, मगरुरी दाखवत होते, असं रोहित पवार म्हणाले. आता पोलीस आमदारांशीच नीट बोलत नसतील तर ते गरिबांशी किती नीट बोलतील? एखाद्या गरिबाला तर कानाखाली मारतील. रात्री 2 वाजता अतिरिक्त पोलीस आयुक्तांना कोणाचा तरी फोन आला. त्यांच्याशी ते जी सर ओके सर करत बोलत होते. आम्हीही आंदोलन करून दमलो होतो. आम्हाला 4 तास फिरवण्यात आलं म्हणून आमचा पारा चढल्याचं रोहित पवार यांनी म्हटलं. त्यानंतर Nitin Deshmukh जे जे हॉस्पिटलला असल्याचं आम्हाला कळल्यावर आम्ही त्याची विचारपूस केली आणि 5 मिनिटात तिथून निघून गेलो. पण एवढ्यासाठीच पोलिसांनी आम्हाला 4 तास फिरवल्याचे आरोप रोहित पवारांनी केले. त्यानंतर शुक्रवारी सकाळी आमदार गोपीचंद पडळकरांनीही माध्यमांसमोर येत प्रतिक्रिया दिली. काल झालेल्या या प्रकरणानंतर मी स्वतः विधानसभा अध्यक्षांकडे जाऊन दिलगिरी व्यक्त केली होती. आमच्या सहकाऱ्यांकडून चूक झाली आहे, त्यांच्यावर जी कारवाई असेल ती तुम्ही करा अशी विनंती मी त्यांना केली आहे. त्यानंतर रात्री उशिरा त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. आम्ही कायदा मानणारे लोक आहोत, त्यामुळं ही कारवाई आम्हाला मान्य आहे असं पडळकरांनी म्हटलं. त्यानंतर पडळकरांनी आव्हाडांच्या आरोपांनाही उत्तर दिलं. Nitin Deshmukh माझ्या ओळखीचा नाही, तो खालून वर येत होता. आम्ही तिथं कोपऱ्यात उभे होतो. तुम्ही सगळे फुटेज काढा. 10-15 मिनिटं मी माझ्या कार्यकर्त्यांशी बोलत त्यांच्यासोबत फोटो काढत उभा होतो. सकाळी 9 वाजता मी सभागृहात होतो. माझी लक्षवेधी होणार नाही हे कळल्यावर मी निघालो. त्यानंतर हा सगळा राडा झाला. त्यांनी पोलिसांच्या गाडीची तोडफोड केली, त्यावर कोणी का बोलत नाही? कोणीही धुतल्या तांदळासारखं नाहीये. मी शांत आहे याचा अर्थ कोणीही वेगळा घेऊ नये असंही गोपीचंद पडळकर यांनी म्हटलं. यानंतर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महाराष्ट्राच्या विधानभवनात काल गँगवॉर घडलं. खून, दरोडा आणि मोकाचे आरोपी काल विधानभवनाच्या लॉबीत होते. त्यांना कोणी आणलं? कालची घटना बघितल्यावर आमचं असं स्पष्ट मत झालंय की या राज्यात राष्ट्रपती राजवटच लागू केली पाहिजे. या सरकारला हे राज्य सांभाळता येत नाहीये. इथं गुंडांचं राज्य झालंय असा गंभीर आरोप राऊतांनी केला. विधानभवनात एवढी गर्दी आली कुठून? हे लोक कोण आहेत? काल जे काही घडलं ते देवेंद्र फडणवीसांच्या नियंत्रणाबाहेरचं आहे. त्यांच्याकडचं गृह खातं फक्त विरोधी पक्षांना त्रास देण्यासाठी आहे. त्यांच्याबरोबरचे लोक टोळी युद्धातले आहेत. या टीम फडणवीसची आधी चौकशी केली पाहिजे असंही संजय राऊत म्हणाले. यानंतर शुक्रवारी विधानभवन प्रशासनाकडून कडक नियम करण्यात आले. ग्रीन पासधारकांशिवाय येल्लो पासधारकांना विधानभवनात प्रवेशबंदी करण्यात आल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली. मग अधिवेशन सुरू झाल्यावर विरोधकांनी सभागृहात हा मुद्दा मांडत निषेध व्यक्त केला. काल जे काही घडलं त्यानं फक्त देशात नाही तर देशाबाहेरही महाराष्ट्राची बदनामी झाली अशा चर्चा सगळीकडे आहेत असं काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी सभागृहात सांगितलं. त्यावर या सगळ्या प्रकरणाची मी माहिती घेतली आहे, याबाबतची कारवाई काय करणार आहोत याबाबत प्रश्नोत्तरांच्या तासानंतर मी माहिती देईन असं विधानसभा अध्यक्ष rahul narvekaraंनी सांगितलं.
तर अधिवेशनावेळी आमदार आणि सरकारी अधिकाऱ्यांव्यतिरिक्त कोणालाही परवानगी देऊ नये अशी मागणी काही आमदारांनी केली. तेव्हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबद्दल आपलं मत मांडलं. मी गेली 35 वर्ष सभागृहात काम करतोय. इथली गर्दी कमी करणं हे प्रत्येक सदस्याचं काम आहे. तुम्ही जर कार्यकर्त्यांना काम होणार नाही असं सांगितलं तर ते येणार नाही, असं अजित पवार म्हणाले. यानंतर दुपारी विधानसभा अध्यक्ष rahul narvekaraंनी या प्रकरणावर आपला निर्णय दिला. काल झालेल्या घटनेबाबत मी विधिमंडळाच्या मुख्य सुरक्षा अधिकाऱ्यांना अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. हे प्रकरण गंभीर आहे. याबाबत नितीन देशमुखनं जितेंद्र आव्हाडांचा कार्यकर्ता असल्याचं सांगितलं, तर सर्जेराव टकलेनं गोपीचंद पडळकरांचा मावस भाऊ असल्याचं सुरक्षा रक्षकांना सांगितलं होतं. याबाबत नितीन देशमुख, सर्जेराव टकले आणि त्यांच्यासोबतच्या 6 ते 7 जणांविरोधात मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोणतीही परवानगी नसताना अनधिकृतपणे हे लोक विधान भवनाच्या परिसरात आले आणि त्यांनी मारामारी करून आक्षेपार्ह कृत्य केलंय. विधिमंडळाच्या सदस्यांनी कारण नसताना अशा लोकांना विधान भवनात आणणं योग्य नाही. सर्व सदस्यांनी विधिमंडळाची प्रतिष्ठा राखणं गरजेचं आहे. त्यामुळे आमदारांच्या नैतिक आचरणासंदर्भात लोकसभेच्या धर्तीवर नीतिमूल्य समिती गठीत करणार आहोत. याबाबतचा निर्णय पुढच्या एका आठवड्यात घेतला जाईल असं rahul narvekar यांनी जाहीर केलं. या नीतिमूल्य समितीकडे व्यापक अधिकार आहे. सदस्यांचं फक्त निलंबनच नाही तर त्यांचं सदस्यत्व रद्द करण्याची ताकदही या समितीची आहे. त्यामुळं सदस्यांनी याची नोंद घ्यावी. तसंच विधानमंडळ परिसरात अधिवेशन काळात यापुढं फक्त आमदार, त्यांचे अधिकृत स्वीय सहाय्यक आणि शासकीय अधिकाऱ्यांनाच प्रवेश देण्यात येईल अशी घोषणा नार्वेकरांनी केली. जितेंद्र आव्हाड यांच्यासोबत आलेले नितीन देशमुख आणि पडळकरांच्या सोबत आलेले सर्जेराव टकले यांनी सभागृहाची प्रतिमा मलिन केली आहे. त्यामुळं सभागृहाचा विशेष अधिकार भंग आणि अपमान त्यांनी केलाय. यामुळे याची चौकशी करण्यासाठी हे प्रकरण विधानसभा विशेष अधिकार समितीकडे सोपवणार आहोत. तसंच जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांनी या दोघांना विधान भवनाच्या परिसरात आणलं. त्यामुळं या दोघांनीही सभागृहात खेद व्यक्त करावा आणि भविष्यात अशा घटना होणार नाही याची हमी द्यावी असंही विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांनी सांगितलं. यावर गोपीचंद पडळकर यांनी आपण दिलेल्या सूचनांचं पालन करेन, कालच्या घटनेबद्दल खेद व्यक्त करत दिलगिरी व्यक्त केली. तर आमदार जितेंद्र आव्हाडांनी अध्यक्षांच्या निर्णयावर आक्षेप घेतला. नितीन देशमुख माझ्यासोबत आला नव्हता, मी एकटा येतो. मी सभागृहात येताना कधीही कोणाला सोबत आणत नाही, मी कोणालाही पास देत नाही. त्यामुळं मी हे कृत्य करण्यास भाग पडलं असा महाराष्ट्राचा समज होऊ नये, हे चुकीचं रेकॉर्डवर येऊ नये. काल जी घटना घडली तेव्हा मी मरीन लाईन्समध्ये होतो, त्यामुळं या घटनेशी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष असा माझा कुठलाही संबंध नाही असं आव्हाड म्हणाले. त्यावर या गोष्टीचं राजकारण करणं योग्य नाही असं नार्वेकरांनी म्हटलं. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अध्यक्षांनी प्रस्ताव मांडल्यावर आपण कधीतरी राजकारणाच्या पलीकडे जाणार आहोत की नाही असा सवाल केला. दरम्यान काल झालेल्या मारहाण प्रकरणी नितीन देशमुख आणि ऋषिकेश उर्फ सर्जेराव टकले यांच्या विरोधात मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांना शुक्रवारी किल्ला कोर्टात हजर केलं जाणार आहे. यासोबतच शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावरही सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावर आव्हाडांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आम्ही काही गुंड नाही, लोकशाहीत आंदोलन करण्याचा संविधानिक अधिकार आम्हाला आहे. त्यांना गुन्हे दाखल करायचे असतील तर करू देत, पण आमदार खुणावतो आणि 5 जण येऊन विधानभवनात मारहाण करतात, हा प्रकार गंभीर आहे असं आव्हाडांनी म्हटलं. तसंच त्यांनी राड्यात सहभागी असलेल्या काही आरोपींची नावंही वाचून दाखवली. गणेश भुते, Rishikesh टकले, महादेव पाटील, कृष्णा रासकर आणि लक्ष्मण जगदोंड अशी या 5 आरोपींची नावं असल्याचं आव्हाडांनी सांगितलं. पावसाळी अधिवेशनात झालेल्या या राड्यानं आता महाराष्ट्राची बदनामी झाल्याची टीका केली जाते. त्यामुळं सरकारकडून आता याबाबत ठोस पावलं उचलण्यात येणार आहेत. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.